घराजवळ ही सहा झाडे असतील तर sap कधीच येणार नाही. पहा कोणती आहेत झाडे. नुसते sap म्हटले तरी आपल्या अंगावर काटा उभा राहतो व भीतीने अंगावर शहारे उभे राहतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा इतर वेळेस देखील बऱ्याचदा घरामध्ये sap शिरण्याच्या घटना घडतात. घरामध्ये जर sap शिरला तर त्याला बाहेर काढणे किंवा त्याला शोधणे खूप जिकिरीचे होऊन बसते. कधी कधी आपल्याला कळत देखील नाही की sap घरात शिरला आहे की नाही व यामुळे बऱ्याचदा सर्पदंश होण्याचा धोका देखील वाढतो. घराच्या अवतीभवती काडी, कचरा किंवा पाणी साचले असेल किंवा बेडूक, उंदीर यासारखे सापाचे खाद्य म्हणून ओळखले जाणारे प्राण्यांचा वावर घराच्या अवतीभवती असेल तर sap अशा ठिकाणी हमखास येतातच. त्यामुळे घरामध्ये sap शिरू नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घराच्या समोर किंवा अवतीभवती काही महत्त्वाच्या वनस्पतींची लागवड करणे गरजेचे आहे. जर तुम्ही या वनस्पती घराच्या समोर किंवा अवतीभवती लावल्या तर sap चुकून देखील घरात शिरणार नाही. या अनुषंगाने त्या वनस्पती नेमक्या कोणत्या आहेत याबद्दलचीच महत्त्वाची माहिती आपण या लेखात घेणार आहोत. एक. झेंडू. झेंडू एक फुलझाड आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु झेंडू वनस्पती ही उत्कृष्ट सर्पविरोधक म्हणून ओळखले जाते. झेंडूच्या फुलांचा सुगंध सापांना घाबरवण्यासाठी खूप फायदेशीर सिद्ध होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या घराच्या आसपास sap येऊ नये त्याकरिता तुम्ही झेंडूची लागवड करणे गरजेचे आहे. दोन. Snake plant. या वनस्पतीला सासूबाईंची जीभ किंवा snake प्लांट असे देखील म्हणतात. या वनस्पतीची दिसणारी लांब टोकदार पानांवरून या वनस्पतीला snake प्लांट असे नाव पडले आहे. ही वनस्पती असा वास सोडते की सापांना झटक्यात पळवून लावते. त्यामुळे घराजवळ जर ही वनस्पती असेल तर sap घराच्या जवळ फिरकत देखील नाही. तीन. कांदा. कांद्याचा उग्र वास देखील सापांना घरापासून दूर ठेवण्यासाठी मदत करतो. जर घरातील बागेमध्ये जर तुम्ही कांदा लावला असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला sap फिरत नाही किंवा त्यांना घरात यायला अडथळा निर्माण होऊ शकतो. चार. भारतीय snake root. Indian snake root किंवा देवी मिरपूड ही एक औषधी वनस्पती असून सापांना विरोधक म्हणून वापरली जाते. या वनस्पतीच्या मुळातून अतिशय तीव्र स्वरूपाचा वास येतो व त्यामुळे sap घरापासून दूर राहतात.
पाच. गवती चहा. गवती चहा म्हणजेच लेमन ग्रास ही एक आणखी महत्त्वपूर्ण वनस्पती असून या वनस्पतीच्या तीव्र सुगंधामुळे sap घराच्या अवतीभवती फिरत नाही. गवती चहाला लिंबूवर्गीय वास येत असल्यामुळे sap घरापासून दूर ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. सहा. लसूण. लसूण हा त्याच्या तिखट वासासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे लसूण देखील sap विरोधक समजला जातो. जर तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभवती लसणाची लागवड केली तर त्याच्या वासामुळे sap तुमच्या घरापासून दूर ठेवण्यास मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या.